नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग या विभागात जवळजवळ 2300 जागांचा विभागानं शासनाकडे मागणी पत्र केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आकृतीबंध दिलेला आहे. तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणासाठी पदांचा आकृतीबंध निश्चित करण्याबाबत सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तर जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी एक चांगली संधी असेल, जे की लिपिकच्या परीक्षा देतात, स्पर्धा परीक्षामध्ये इंजिनियर जे झालेले आहेत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे जे परीक्षा देतात, CA junior engineer, कनिष्ठ अभियंता किंवा सहाय्यक भांडारपाल असो, जवळजवळ अशा मिळून टोटल 2300 जागांचा आकृतीबंध आराखडा पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या विभागामार्फत महाराष्ट्र शासनाकडे आकृतीबंध निश्चित करण्याबाबत आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागणी आलेली आहे. तर ह्या एक जवळजवळ ह्या 20 ते 25 दिवसात ही ॲड येऊन जाईल पाणी पुरवठा विभागाची. तर त्या आकृतीबंध आणि जागा किती, कोणाला किती संधी, क्रायटेरिया काय असेल, सर्व आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा आणि पूर्ण माहिती समजून घ्या. माहिती पाहण्याच्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूया की आपण पाणी पुरवठा विभागाचा आकृतीबंध आराखडा आपण पाहूया. जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मागणी पत्र आहे हे. तर कलम 8 नुसार शासनाकडे ही मागणी आहे. तो टोटल जे जागा आहे ते 2240 नियमित पदांचा पदनिहाय सविस्तर तपशील शासन निर्णयासोबतच्या विवरण क्रमांक 1 मध्ये देण्यात आला असून कार्यालय निहाय तपशील पुढील परिच्छेदांमध्ये देण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मुख्यालयाकरिता पुढील प्रमाणे 152 नियमित पदे मंजूर करण्यात येत आहेत. तर जे MJP म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये 152 जागा आहेत, जे हेड ऑफिसमध्ये जे जागा आहेत तर त्यासाठी 152 जागा आहेत. त्यात सदस्य सचिव, संचालक, संचालक वित्त, मुख्य प्रशासकीय अधिकारी, आस्थापना अधिकारी, मुख्य लेखा अधिकारी, कार्यकारी अभियंता, स्थापत्य प्रशासकीय आस्थापना अधिकारी, उपअभियंता, तर जवळजवळ असे डायरेक्ट S14 S pay scale सुद्धा तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. पे स्केल भरपूर आहे, कारण की सगळ्या जवळजवळ S14, S15, S16, S29 ह्या श्रेणी 2 आणि श्रेणी 1 गटाच्या ज्या जागा आहेत. तर निम्न श्रेणी लघु लेखक S14 38, तर जवळजवळ प्रशासन शाखा 1 जागा आहे, त्यात वित्त शाखा 2, तांत्रिक शाखा काहीही नाही त्यात तिथं, तर सहाय्यक भांडारपाल पण दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि अधीक्षक अभियंता कार्यालय मुंबई येथील कार्यालयासाठी खालीलप्रमाणे पदे मंजूर करण्यात येत आहेत. तर त्यात इथं स्पष्ट दिलेलं आहे की जे मुंबईच्या बाहेर ते अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, सहाय्यक अभियंता, कनिष्ठ अभियंता, निम्नश्रेणी लघुलेखक, सहाय्यक भांडारपाल आणि कनिष्ठ लिपिक अशा टोटल जागा मंजूर पदसंख्या दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, पे स्केल भरपूर आहे. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला ही एक MJP म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये विभागात ह्या डिपार्टमेंटमध्ये लागण्याची चांगली संधी असेल विद्यार्थी मित्रांनो. तर तयारीला लागा, जोमाने लागा, हीच अंतिम संधी असेल. आणि जे संकल्पचित्रे व सैन्य नियंत्रण कक्ष CPDM येथील ठाणे येथील मध्यवर्ती नियोजित संकल्पचित्रे मंजूर पदे, तर त्यात 5-6 जागा आहेत. त्यात स्थापत्य, स्थापत्य, स्थापत्य श्रेणी 2, स्थापत्य आणि लघुलेखक आहे अशा टोटल 1, 1, 4, 10 आणि 1, तर जवळजवळ 16 जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो अशा. आणि वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिक एक जागा, अशा टोटल 21 जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर गुणवत्ता नियंत्रण पथक कार्यालय ठाणे, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर येथील पदे मंजूर करण्यात येत आहेत. त्यात जवळजवळ खालील पदे आहेत: स्थापत्य, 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 स्थापत्य. जे सिव्हिल इंजिनियर ज्यांनी केलेले आहे, ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे, ज्यांनी इंजिनिअरिंग केलेले आहे त्यांच्यासाठी एक उत्तम संधी असेल, जेणेकरून पाणी पुरवठा विभागात म्हणजेच MJP मध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये जे सिव्हिल इंजिनियरला एक चांगली संधी असेल विभागात जॉईन होण्यासाठी. त्यासाठी जे इंजिनियर्स आहेत त्यांनी लक्ष पूर्ण व्हिडिओ पहा आणि पूर्ण माहिती समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. तर टोटल जे नागपूर, औरंगाबाद विभागानुसार तुम्हाला मंजूर पदे करण्यात येत आहेत असं स्पष्ट दिलेलं आहे. तर खाली पाहूया की आपण जवळजवळ बघा जे मागणी पत्र आहे त्या जवळजवळ जागा जास्तीत जास्त 70 ते 80% ह्या स्थापत्य अभियांत्रिकीविषयीच जागा आहेत जवळजवळ. त्यात क्लास 1, क्लास 2, क्लास 3 म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पर्यंत जागा आहेत. बघा, मुख्य अभियंता स्थापत्य, कार्यकारी अभियंता जवळजवळ त्यात, आणि जे नॉन टेक्निकल जे आहेत ते त्यांच्यासाठी लिपिक, भांडारपाल, विभागीय लेखापाल, प्रथम लिपिक, वरिष्ठ लिपिक अशा जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यांच्यासाठी ही एक उच्च चांगली संधी असेल जे जे नॉन टेकचे विद्यार्थी आहेत, म्हणजेच ज्यांनी टेक्निकल म्हणजेच इंजिनिअरिंग नाही केले आहे त्यांनी. तर उच्च श्रेणी लघुलेखासाठी सुद्धा S15 41,800 असे पे स्केल आहे विद्यार्थी मित्रांनो. क्लास 2चा पे स्केल आहे हा. तर अशा ह्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो.
तर ह्या विभागानुसार कुठल्या विभागाला काय किती मागणी आहे ह्याविषयी सर्व आकृतीबंध आराखडा दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर इथं पाहूया की नंबर 6 नियमात दिलेले आहे की कार्यकारी अभियंता यांचे विभाग कार्यालय, जे कार्यकारी विभागा अभियंता यांचं जे ऑफिस असतं, विभाग असतात, त्यात 37 विभागीय कार्यालयासाठी 15 याप्रमाणे एकूण 555 नियमित पदे मंजूर करण्यात येत आहेत असं दिलेलं आहे. तर यात पहिलं पद जे आहे S23 दिलेले आहे, त्यात 37 जागा आहेत मंजूर पदे, मंजूर पदसंख्या आणि कार्यासाठी एकूण मंजूर पदसंख्या दिलेली आहे त्यात. तर स्थापत्य जवळजवळ स्थापत्यसाठी जागा, यांत्रिकीसाठी सुद्धा जागा दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. विभागीय लेखपाल, लिपिक, कनिष्ठ लिपिक, सहाय्यक भांडारपाल आणि एकूण नियमित पदे 555 जागा दिलेली आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर खाली पाहूया जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये असलेल्या एकूण 128 उपविभागांचे वर्गवारी 2 प्रकारामध्ये करण्यात येत आहे आणि कार्यालय श्रेणी 2 मध्ये उर्वरित 104 विभागीय श्रेणी 1 म्हणून कार्यरत राहतील आणि कार्यालयासाठी खालील प्रमाणे पद मंजूर पदे करण्यात येत आहेत. तर उपअभियंता, स्थापत्य सहाय्यक अभियंता, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य अभियंता, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक अशा टोटल 144 जागा आलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर पाणी पुरवठा योजनांसाठी बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ सेवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत चालवण्यात येणाऱ्या पाणी पुरवठा योजनांसाठी खालीलप्रमाणे मनुष्यबळ सेवा मंजूर करण्यात येत आहे. तर जे ऑदर जे आहेत त्यासाठी विद्युत पर्यवेक्षक 3 जागा आहेत, जलाधीक्षक 22 जागा आहेत, जलसेवक तांत्रिक 123 जागा, मजदूर 146 जागा आहेत आणि चौकीदार 11 अशा टोटल ज्यांचे फक्त डिग्री झालेली आहेत BA, BCom, BSc किंवा जे काही क्रायटेरिया असेल त्यांच्यासाठी चांगली संधी असेल आणि ते पाणी पुरवठा विभागात लागू शकतात. 305 जागा आलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर आणि खाली पाहूया की 10व्या ह्याला निरसित कार्य करावयाची पदे यापूर्वी मंजूर केलेली खालील पदे निरसित करण्यात येत आहे. त्यात आरेखक, सहाय्यक आरेखक, अनुरेखक आणि भांडार अधीक्षक, फेरा पेंटर. टोटल पूर्वीची मंजूर पदसंख्या 285 आहे आणि कार्यरत कार्याची संख्या 57 आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मृत संवर्ग महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये पूर्वी मंजूर असलेल्या खालील संवर्गामध्ये कोणतेही नियमित पद मंजूर न करता हे मृत संवर्ग घोषित करण्यात येत आहे. त्यात असं दिलेले आहे की वाहन चालक, दप्तरी, नाईक, बाइंडर, शिपाई हे आता नाही. तर अशी अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर टोटल आकडा जो आहे तो तुम्हाला मी सांगणार आहे. तर खाली दिलेला आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणासाठी मंजूर केलेल्या एकूण नियमित पदांचा तपशील विवरणपत्र 1 टोटल म्हणजे जे काही प्रत्येक विभाग असेल, एक्झिक्युटिव्ह ऑफिस असेल, जिल्हा वाईज जे विभाग असतील, याचे सर्व जे मंजूर पदे एकत्रित करून टोटल जागा किती आहेत ते आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. त्यात सदस्य सचिव, संचालक, अभियंता, अधीक्षक, अधीक्षक अभियंता यांत्रिकी, कार्यकारी अभियंता, या टोटल संचालक, ह्या गट अ आहेत. टोटल 367 जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यात तुम्ही पे स्केल बघू शकता, जवळजवळ S20 minimum S20 ते मॅक्झिमम 29 पर्यंत त्यांच्या पे स्केल आहेत विद्यार्थी मित्रांनो. ह्या गट क्लास 1च्या जागा आहेत, जवळजवळ क्लास 2च्या जागा आहेत, जे सहाय्यक अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी यांत्रिकी, कायदा कामगार अधिकारी, लेखा अधिकारी, लेखा अधिकारी, कार्यासन अधिकारी, अधीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक अशा टोटल 264 जागा आहेत ह्या क्लास 2च्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यात तुम्ही S15 पासून ते S15 पर्यंत तुमचे पे स्केल इथे दिसत असतील तुम्हाला. आणि गट कशाच्या ज्या जागा आहेत त्यात कनिष्ठ अभियंता स्थापत्य 554, यांत्रिकी, उपविभागीय लेखापाल, उपलेखापाल, प्रथम लिपिक, वरिष्ठ लिपिक, निम्न लघुलेखक, कनिष्ठ लिपिक, भांडारपाल, सहाय्यक भांडारपाल, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ह्या क्लास 3च्या जागा आहेत, म्हणजेच क च्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर S8 पासून ते S14 पर्यंत ह्यांचा पे स्केल असतो. तर त्या जागा जवळजवळ 1609 जागा आहेत. तर अशा टोटल मिळून एकूण नियमित कार्यालयीन पदे तुम्हाला गट अ च्या जागा सांगितल्या, ब च्या सांगितल्या आणि क च्या सांगितल्या, अशा टोटल मिळून 2240 जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर जवळजवळ अजून जागा वाढू शकतात पण कमी होणार नाहीत एवढं निश्चित आहे. आणि हे जे आकृतीबंध आराखडा जो दिलेला आहे विभागामार्फत शासनातर्फे वित्त विभागाला, तर तो लवकरात लवकर आता मंजूर होणारच आहे आणि ह्या जागा येणारच आहेत. तर त्वरित तयारीला लागा. जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांना ही अंतिम संधी असेल. चांगली मोठी ॲड आहे, खूपच जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर 2300 जागा जवळजवळ सध्या जागा आहेत, लक्षात घ्या, आणि अजून वाढणारच आहेत आकृतीबंध आराखड्यात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशी ही अपडेट होती. लगेच पाणी पुरवठा विभागाविषयी जर कुठली ॲड आली, काय न्यूज आली तर तुम्हाला लवकरात लवकर कळवेनच. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवीन नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर माझ्या चॅनलवर मिळून जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.